नमस्कार पशुपालक बंधू आणि भगिनींनो, या आहेत सौ आरती अप्पासो सस्ते, राहणार मांडव खडक, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अतिशय बिकट परिस्थितीतून जिद्दीने पशुपालन करत त्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये एक नवी उंची गाठली आहे. अगदी अर्धा एकर जमीन असताना सुद्धा उत्तम पद्धतीनं त्या आज सत्तावीस गायींचं संगोपन करत आहेत. त्यांचा एक सुंदर असा मुक्तसंचार गोठा आहे. त्यामध्ये त्या त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन, आरोग्याचं व्यवस्थापन, ब्रीडिंग, वासरू संगोपन, कालवडींचं संगोपन या सगळ्या गोष्टी त्या अतिशय उत्तम प्रकारे करत असतात आणि पशुपालनातून भरघोस असा नफा मिळवत असतात. आज त्यांची मुले ही चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत आहेत. त्यांना या व्यवसायामध्ये खंबीर साथ मिळते ती म्हणजे त्यांच्या पतीची, म्हणजेच अप्पासो सस्ते यांची. ते व दोघे मिळून उत्तम पद्धतीनं गोठ्याचं व्यवस्थापन पाहतात. आज त्यांचा गोठा एक ब्रीडर फार्म म्हणून ओळखला जातो. याच गोठ्यामुळे त्यांच्या अनेक वृत्तपत्रांनी देखील मुलाखती घेतल्या आहेत. चला तर मग आज त्यांच्याशी पशुपालन आणि दुग्ध व्यवसायावरती गप्पा मारूयात. नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अ, मांडव खडक या ठिकाणी सौ आरती अप्पासो सस्ते यांच्या गोठ्यावरती आलोय. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतात हे आपण पाहणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या प्रवासाविषयी भरपूर काही गोष्टी आज आपण त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत आणि शिकणार आहोत. तर अ, आज अ, आपण बरेच दिवस झालं की हा जो अ, जाऊया प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला हा कार्यक्रम अ, काही टेक्निकल अडचणींमुळे रद्द केला होता, परंतु पुनश्च आपण हा कार्यक्रम आता चालू करतोय आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सक्सेस स्टोरीज ऐकायला मिळणार आहेत. पशुपालनामधले नवनवीन प्रयोग असतील किंवा पशुपालनामध्ये चांगल्या चांगल्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, काही लोक कशा पद्धतीनं चांगलं चांगलं पशुपालन करतायत हेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आपण आरती अप्पा सोसस्ते यांच्या गोठ्यावरती आलोय. आज आपण त्यांच्याकडून सविस्तर या पशुपालनाविषयी आणि दुग्ध व्यव- व्यवसायाविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग अ, ताई नमस्ते. तर अ, आत्ता आपल्या पशुपालकांना आपली एक छोटीशी ओळख करून द्या, आपली पार्श्वभूमी काय आहे हे सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव आरती आप्पा सस्ते आहे. मी मांडव खडक येथे राहते. अ, मांडव खडक येथे आमचा एक छोटासा गोटा आहे.
अच्छा, तर अ, आता आपण अ, तुमच्या या प्रवासाकडे वळूया वळूयात. तर मला तुमच्यासाठी एक पहिला प्रश्न विचारायचा आहे की अ, तुमची एकंदरीत कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे आणि अ, जर हा व्यवसाय करण्याच्या आधीचं आयुष्य तुमचं कसं होतं?
अ, माझी अ, पार्श माझी ओळख सांगायची तर अ, माझ्या कुटुंबामध्ये अ, दोन मुलं आणि आम्ही दोघे, आम्ही आम्ही चौघे जण राहतो. आणि अ, मा माझी माहेरची ओळख अ, अशी आहे की मी बी कॉम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी माहेरी जॉब करत होते, प्रायव्हेट ह्याच्यामध्ये मी जॉब केलेला आहे. परंतु मी लग्न झाल्यानंतर जेव्हा इथे सासरी आले त्यावेळेला अ, गावाकडून अ, जाऊन आपण जॉब करू शकत नाही. ही प्रत्येक गावाकडच्या स्त्रियांची कहाणी असते की आपण गावाकडे राहून अ, करू शकत नाही.
स्त्रियांची कहाणी आहे.
मग त्याच्यामुळे अ, आम्ही अ, ग- गोठा करण्याचा निर्णय घेतला. निर्णय घेतला म्हणजे अ, कसं असतं गावाकडे म्हणजे प्रत्येक स्त्री तुम्ही आज पाहचाल तर प्रत्येकाकडे दोन चार गायी आहेतच आहेतच. मग त्याच्यामध्ये अ, प- पडण्याचा निर्णय मी घेतला की आपणही गायींचं काम करूया. पण या गायींचं काम करण्यासाठी मला माझ्या पतींची खंबीरपणे साथ मिळाली की तू हे करू शकते. त्यांचा माझ्यापेक्षा जास्त त्यांचा मत माझ्यावरती त्यांचा पूर्णपणे विश्वास होता की हे काम तू करू शकते, तुला जमणार. मग त्यामुळे अ, जसं अ, एका यशस्वी पुरुषामागे म्हणतात लोक की अ, एका स्त्रीचा हात असतो, तसं आज मी ज्या अ, श- आहे शिखरावरती, त्या शिखरावरती येण्यासाठी माझ्या पतींची मला खंबीरपणे साथ मिळाली आणि पूर्णपणे त्यांनी विश्वास ठेवून त्यांनी मला या व्यवसायामध्ये आणलेले आहे की तू करू शकते. म्हणून अ, आम्ही अ, द- दोन हजार सोळा साली या व्यवसायाला सुरुवात केली.
दोन हजार सोळा साली या व्यवसायाला सुरुवात केली, म्हणजे काहीही आधीची पार्श्वभूमी नव्हती, म्हणजे ज- अं, गायी कशा सांभाळल्या जातात काय, आणि तुम्ही जॉबही करत होता, उच्च शिक्षित आहात आणि डायरेक्टली पशुपालनामध्ये उतरला. तर आता मला तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असेल की कोणताही व्यवसाय टाकताना अडचणी ह्या पाचवीला पोचलेल्या असतात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या किंवा अ, काही भांडवलाच्या अडचणी असतील किंवा अदर काही मनुष्यबळाच्या अडचणी असतील किंवा काही शारीरिक अडचणी असतात, काही जणांना म्हणजे नाही का अ, काम होत नाही किंवा काही नाही किंवा नॉलेज नसतं, तर अशा काही अडचणी तुम्हाला आल्या होत्या?
आता या सगळ्या अडचणी म्हणाल तर अ, म्हणजे मी याच्यामध्ये अ, नवीनच असल्यामुळे यातली एकही अडचण आली नाही असं कधी झालंच नाही. कारण अ, या अडचणी म्हणजे अ, या अडचणी म्हणजे ह्या अ, शक्यतो तर माझ्यासारख्या एका स्त्रीला तर येणारच. कारण माझं बॅकग्राऊंड असं आहे की मी अ, गाई हा विषयच माझ्याकडे नव्हता, गाई हा विषयच माझ्याकडे नव्हता. मग अ, त्या गायींना बांधणे, सोडणे या गोष्टी सुद्धा मला जमत नव्हत्या. मग बांधणे, सोडणे, अ, त्यांना पाणी पाजणे, त्यांना चारा घालणे, या अ, दूध काढणे त्यांचं, मला दूधही काढायला येत नव्हतं <laughs> सांगायचं म्हणजे. मग या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू शिकत गेले मी. म्हणजे कसं आहे की ते एल के जीत ऍडमिशन घेतल्यासारखं झालं.
हा, म्हणजे सगळी सुरुवात ही पहिल्यापासून करायला लागली.
<laughs> पासून मला सुरुवात करायला लागली. त्याच्यानंतर आता व्यवस्थापन अ, म्हणाल तर अ, आमच्या दोघांकडे व्यवस्थापन असते. या गोठ्याचं नियोजन सगळं द- दोघांकडे आहे. मग अ, आता आपण उच्च शिक्षित असल्यामुळे भांडवल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात.
हम्म.
अ, मग ते तुला काही कळत नाही असं काही कधी आमच्या मिस्टरांनी केलेलंच नाही.
हम्म.
मग ते भांडवलाच्या मग हळूहळू हळूहळू भांडवलाच्या गोष्टी मग निर्माण झाल्या की आता मग मोठा गोठा झाला की मग हळूहळू हळूहळू मग अ, त्यांना अ, पशुखाद्य किंवा चारा म्हणाल तर आम्हाला फक्त अर्धा एकर क्षेत्र आहे. मग त्या क्षेत्रामध्ये अ, चाऱ्याच्या ह्याच्या पियाना अडचणी येणारच. मग आता मग ते अ, त्याही लोकांनी आम्हाला बहुमोल साथ दिली. अ, ज्या ज्या लोकांचा आम्ही चारा वगैरे घेतो, आम्ही बारा महिने विकतच घालतो खायला, मग त्याही लोकांनी आम्हाला साथ दिली चांगली. मग या अशी सुरुवात आमची झाली.
अच्छा. म्हणजे मला एक विशेष अ, वाटतं की अर्धा एकर क्षेत्र, सगळा चारा जवळपास अ, विकत आणून गायींना अ, घालता तुम्ही आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं गायींचं संगोपन करताय. आज आम्ही तुमचा गोठा बघतोय, एक छानसा मुक्तसंचार गोठा आहे आणि मुक्तसंचार गोठा तुम्ही अ, इथं उभारलेला आहे. तर हा जो मुक्तसंचार गोठा आहे तो उभारण्याची कल्पना तुम्हाला कशी आली आणि मुक्तसंचार गोठा उभारल्यामुळे तुमच्या आयुष्याला काय कलाटणी मिळाली?
हा सगळ्यात छान प्रश्न तुम्ही विचारला मला, कारण माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे.
महत्वाचा प्रश्न, बरोबर.
<laughs>
म्हणजे तुमच्याच नाही, प्रत्येक महिलांच्या आयुष्यातला हा महत्वाचा प्रश्न.
अ, सात आठ अ, गुरे एकतर जागेवरती बांधून एक एक अ, सांभाळू शकतो आपण, की त्यांना सोडणे, बांधणे किंवा पाणी पाजणे. मग अ, गोविंदची टीम आहे जी, त्या टीमने आम्हाला मुक्त संचार ही संकल्पना आम्हाला सांगितली.
सांगितलं.
मग त्याच्यावरती आम्ही विचार केला आणि मिस्टरांनी अगदी आनंदाने संमती दिली.
हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही मुक्त संचार तयार केला आणि मुक्त संचार तयार केल्यामुळे जे प्रगतीचं आपले जे अ, जसं आता तुम्ही सगळेजण नोकरी करता, तुम्हाला जे प्रमोशनचं प्रमाण असतं ते मला वर्षाला मिळतं, दोन वर्षाला मिळतं, तसं आम्हाला प्रमोशन हे मिळतच गेलं, मिळतच गेलं, ते थांबलंच नाही.
तर
आणि अजूनही मला पूर्ण विश्वास आहे की आमचं अजूनही प्रमोशन होत राहणार.
हम्म.
आणि कशामुळे तर अ, गायींना एका जागेवर बांधण्याचा त्रास वाचला, शेण काढण्याचा त्रास वाचला, अ, द- त्याच्यानंतर त्यांना पाणी पाजा, सोडा, बांधा, सतत उठून त्यांच्यावरती लक्ष ठेवा, या सगळ्या गोष्टीतून मुक्तता झाली.
वाचला, मुक्तता झाली,
त्यांना मुक्त संचार मिळाला पण आमची मुक्तता झाली, असा विषय झाला.
मुक्तता.
मग त्याच्यामुळे अ, मुक्त संचार हे एक वरदानच ठरले आम्हाला. आणि अ, गायींची संख्या वाढत गेल्यामुळे आपोआपच आर्थिक बजेटही हललं, मग आर्थिक आर्थिक परिस्थिती सुधारत गेली आणि मुक्त संचार गोठ्यातील गायी ह्या सुदृढच असतात असा माझा विश्वास आहे.
हम्म, हम्म. सुधारले. हम्म.
म्हणजे एकंदरीत मुक्तसंचार गोठ्यामुळे बराचसा तुम्हाला फायदा झाला. आज आम्ही बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस महिलांच्या मुलाखती घेतो किंवा त्यांच्याशी चर्चा करतो किंवा त्यांच्याशी पशुपालनाविषयी गप्पा गोष्टी करत असताना त्यांचं म्हणणं असं असतं की गोविंद डेअरीने ज्यावेळेस मुक्तसंचार गोठे ही संकल्पना जनमानसांमध्ये रुजवली तेव्हापासून आमच्या आयुष्यामध्ये एक वेगळी कलाटणी आलेली आहे. म्हणजे आम्हीही त्या जनावरासारखं बांधून गेलेलो होतो, परंतु आता या मुक्तसंचार गोठ्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीनं आमच्या घरकुटुंबाकडे लक्ष देतोय, मुलाबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष देतोय, शेतीकडे लक्ष देतोय आणि चांगल्या पद्धतीनं आयुष्य जगतोय. म्हणजे खरंच मुक्तसंचार गोठे ही संकल्पना सगळ्यात चांगली महिलांसाठी ठरलेली आहे की त्यांना आज त्यांच्या क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं करण्याची संधी मिळते. तर ताई, अतिशय छान तुम्ही उत्तर देताय. तर मला यापुढचा तुमच्यासाठी प्रश्न विचारायचा असेल, आता कदाचित तुम्ही मला बऱ्याच तुम्ही पार्श्वभूमी तुमच्या कुटुंबाची सांगितली, गोठा कसा उभारला, काय अडचणी आल्या, संकट काय आली, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर मला आता पशुपालनाकडे वळायचं आहे आणि पशुपालनातले जे काही बारकावे आहेत, पशुपालनामध्ये कशा पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीचा पशुपालन करू शकतो, तर ह्या गोष्टी मला ऐकायच्या आहेत आणि आपल्या प्रेक्षकांनाही जरूर या गोष्टी ऐकायच्या असतील. तर तुमच्या आता गोठ्यामध्ये किती गायी आहेत आणि त्यांचं संगोपन तुम्ही दैनंदिन कसं करता, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशा पद्धतीनं संगोपन असतं?
आज अ, आपल्या गोठ्यामध्ये पस्तीस ते छत्तीस लहान मोठे जनावरे आहेत. अ, कालवडी, अ, मोठ्या गा वेलेल्या गायी आणि गाभण गायी यांची संख्या छत्तीस आहे. आणि आपण अ, दैनंदिन जर कामकाज म्हणाल तर अ, सकाळी उठल्यापासून अ, ज्या वेळेला आपण गोठ्यामध्ये प्रवेश करतो, अ, गोठ्यामध्ये एक दोन तास सकाळचं काम करावं लागतं.
हम्म.
अ, ज्या वेळेला आपण प्रवेश करतो गोठ्यामध्ये ते अ, मुक्त संचार गोठ्यातील गायी असतानाच बुद्धिमान असतात.
बरोबर.
की आपण प्रवेश केला की त्यांना समजतं की आपल्याला आता अ, पशुखाद्य मिळणार आहे, चारा मिळणार आहे. त्यामुळे त्या गायी आपोआप आपापल्या जागेवरती येऊन उभ्या राहतात.
हम्म.
मग त्याच्यानंतर आपण त्यांना जागेवरती अ, अ, बांधतो. बांधल्यानंतर पशुखाद्य ओततो. पशुखाद्य झालं की त्याच्यानंतर अ, ते खाऊन होईपर्यंत गोट्याची स्वच्छता करतो थोडीफार.
हम्म.
मग ती स्वच्छता केल्यानंतर अ, त्यांना आपण चारा घालतो, हिरवा चारा घालतो.
हम्म. हम्म.
मग चारा टाकल्यानंतर अ, आपण अ, धारेला सुरुवात करतो. मग मशनीने आपण धारा वगैरे काढतो.
हम्म.
मग ते धारा काढेपर्यंत त्यांचा चारा खाऊन होतो. मग दोन तास ह्याच्यामध्ये जातात. मग त्याच्यानंतर गायी लगेच सोडून देतो. मग त्यांच्या त्या दिवसभर त्या मुक्त होतात, आपणही मुक्त होतो.
हम्म. हम्म.
मग संध्याकाळी ही हीच प्रोसिजर असते.
हेच प्रोसेस असतं.
एक दोन तास सकाळचे आणि दोन तास संध्याकाळचे.
म्हणजे तुम्ही दोन तास संध्याकाळी काम करता गोठ्यामध्ये आणि दोन तास सकाळी. तर एकंदरीत तुम्ही अशा पद्धतीनं गोठ्याचं व्यवस्थापन बघत असता. आणि आता तुम्ही सांगितलं की सत्तावीस ते अठ्ठावीस तुमच्या गोठ्यामध्ये गायी आहेत, तर एकंदरीत तुम्ही यांचं सगळ्यांचं संगोपन बघत असता. तर माझा आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आज तुम्ही मगाशी त्याविषयी बोललात की आज माझ्याकडे एक अर्धा एकर क्षेत्र आहे आणि प्रत्येक पशुपालकांच्या आयुष्यामध्ये या गोष्टीला फार महत्त्व आहे की आपल्या जनावरांना चाऱ्याचं व्यवस्थापन करणं आणि हा जिकिरीचा प्रश्न त्यांच्या पुढं उभा राहिलेला असतो. आणि तुमच्याकडे तर अर्धा एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सगळा चारा जवळपास विकत आणता आणि तुमच्या गोठ्यामध्ये जनावर आपल्या पशूंच्या आहाराचं व्यवस्थापन करता किंवा पशूंच्या चाऱ्याचं व्यवस्थापन करता, तर ते कशा पद्धतीनं करता, काय जनावरांना तुमच्या काय चारा खायला घालता तुम्ही आणि त्यांचं एकंदरीत त्या चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता?
आता जनावरांना आपल्याला अर्धा एकर क्षेत्र असल्यामुळे आपण जनावरांचे जे खाद्य आहे, पशुखाद्य किंवा चारा जो आपण घालतो, तर आपल्याकडे स्वतःकडे क्षेत्र नाहीये. मग व्यवस्थापन म्हणाल तर जे लोक आपण ज्या लोकांचा चारा घेतो, विकत घेतो, तर त्या लोकां असे काही ठराविक लोक आहेत की ते लोक आपल्याला विचारूनच म्हणजे जे मका आपण घालतो गायींना ते पेरायला सुरुवात करतात.
हम्म. हम्म.
मग त्याचं नियोजन कसं असतं की आता हा प्लॉट आपण घेतला की त्याच्या पुढचा प्लॉट तयार असतो, त्याच्या पुढचा प्लॉट त्याच्या पुढचा मालक तयार करतो.
हम्म. हम्म.
आणि लोक जे फसतात ते चारा व्यवस्थापन करतानाच फसतात.
हम्म.
जे लोक म्हणतात की आम्हाला परवडत नाही, आम्हाला शिल्लक राहत नाही, तर या गोष्टी विचार करताना ह्या चाऱ्यामध्येच फसतात ते लोक.
बरोबर, परवडत नाही, शिल्लक राहत. हम्म.
मग आपण व्यवस्थापन करतानाच असं करायचं. आणि पुढचे आता आठ दिवसाचा चारा शिल्लक आहे तोपर्यंतच दुसरा प्लॉट तयार ठेवायचा, दुसऱ्या चाऱ्याचा प्लॉट तयार ठेवायचा, असं व्यवस्थापन करतो आपण.
दुसरा चारा प्लॉट तयार ठेवायचा. ओके.
आणि घेतानाही ते व्यवस्थित बघून घेतलं पाहिजे की मग मका घेतली मग त्याला कणीसच नाही किंवा कणस मोडून तुम्ही घालाल तर ती गाय दूध देणारच नाही, मग ते तुम्ही लॉसमध्ये जाणार.
हां हां, व्यवस्थित बघून घेतलं. मग एकंदरीत आता तुमच्या गोठ्यामध्ये जनावरांना काय खा चारा घालता तुम्ही आणि कशा पद्धतीचा असतो तो चारा?
आपण गायींना मका खायला घालतो.
हम्म.
आता मका मक्याचे पिकं भरपूर आहेत, मग आपण गायींना मका खायला घालतो.
हम्म. हम्म.
पशुखाद्य असतेच, ते साडेचार किलो सकाळी, साडेचार किलो संध्याकाळी.
हम्म.
जशी गाईची दूध देण्याची क्षमता असेल तसं आपण पशुखाद्यात घालायचं.
घाल.
आणि चाराचं चाऱ्याचं व्यवस्थापन करताना आपण मका ही पूर्ण चिकाच्या पुढे गेलेली पाहिजे, त्याला मोठं कणीस पाहिजे, तशा मका आपण घालतो.
हम्म. घाल. तर आता तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये मुरघास वगैरे काय वापरता का?
नाही, नाही घालत मुरघासाची. शक्यतो आपल्याला मुरघासाची गरज पडतच नाही, कारण हिरवा चारा हा इथे उपलब्ध असतो मांडव खडक गावामध्ये.
हम्म. बरं बरं, ओके. तर आता तुम्ही बऱ्यापैकी चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता आणि एकंदरीत तुमच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला त्यासाठी काय काय करावं लागतं ह्या गोष्टी समजल्या आणि खरंच प्रत्येक पशुपालकाला या गोष्टींचा सामना करावा लागतो चाऱ्याचं व्यवस्थापन करत असताना. तर ताई, आता मला त्याच्या पुढचा अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या गोठ्यामध्ये एवढ्या चांगल्या सुंदर गायी आहेत, एकदम छान पद्धतीनं मुक्त संचार करत आहेत, तर त्या गायींच्या आरोग्याचं व्यवस्थापन असेल, आरोग्याचं व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की गायींचं आरोग्य चांगलं राहिलं तर निश्चित पद्धतीनं दुधाची अ, उत्पादकता चांगली वाढते आणि दूधही चांगलं मिळतं. तर एकंदरीत तुमच्या गायींच्या आरोग्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
अ, आरोग्याचं व्यवस्थापन म्हणाल तर अ, आता हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, जे पशुपालक असतात तर अ, लोकांची अ, जी मानसिकता आहे की गायनं दूध देत असताना लोक त्या गायीची काळजी घेतात, दूध देत असणाऱ्या गायीचीच काळजी घेतात.
हं. गायीची काळजी.
तर तसं न करता आपण त्या गायीची गाभण काळातही काळजी घेतली पाहिजे.
हं, हं.
तिला जे जे आवश्यक आहे, जे तिच्या शरीरासाठी लागतंय, त्या सर्व गोष्टी आपण अ, मन दिल्या पाहिजेत.
दिल्या पाहिजे.
अगदी व्यवस्थितरित्या भरपूर प्रमाणात दिल्या पाहिजेत.
दिल्या पाहिजे.
कारण जेणेकरून त्या दोन तीन महिन्यात जी ती अ, साठवून ठेवलेली असते क्षमता, ती पुढच्या ती अ, सात महिन्यात जे दूध आपल्याला देते त्यावेळेला ती दाखवते.
जात.
आणि जर कालवडी, लोक काय करतात, कालवडींचं व्यवस्थापन व्यवस्थित करत नाहीत, की ते कालवडी आहेत त्यांना काय खायला लागते.
हं, हं. हं, हं.
तर तुम्ही जर कालवडी जर व्यवस्थित सांभाळल्या तर तीच उद्याची उत्कृष्ट गाय तयार होते.
हो.
म्हणून ते व्यवस्थित करायचं. आणि आजारी अ, पडलेली गाय हे लोकांना कधी लक्षात येतात की ते पूर्णपणे ते पूर्ण खायची बंद होऊन पूर्णपणे ज्या वेळेला तो आजार पूर्ण तिच्या शरीरात उतरेल त्यावेळेला लोक लक्ष देतात.
हां. त्यावेळेस.
मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. म्हणजे मी पण काही अशी अ, पहिल्यापासून मला माहिती असलेली नाहीये की त्या गायीनं खाल्लं नाही किंवा पाणी पिलं नाही किंवा शांत बसली, नाराज दिसली, तर आपण लगेच लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर आहे. हां.
मग आजार पुढे वाढण्याच्या आधी आपण लक्ष दिलं तर ते आपोआप आजार आटोक्यात येतो.
बरोबर.
या गोष्टींच्याकडे लक्ष ठेवायचं आपण.
ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन करत असताना मु- म- प्रामुख्याने त्यांच्या आहाराचं योग्य व्यवस्थापन करता. त्यांना अ, योग्य वेळेला पाणी देणं, योग्य वेळेला आहार देणं आणि त्यांची योग्य ती देखभाल करणं हेच तुमच्या अ, जनावरांसाठी औषध आहे. अ, आणि एकंदरीत जर एखा म्हणजे एखादा पशु ज्यावेळेस आपल्या गोठ्यामध्ये अ, खात नसेल किंवा अ, बसलेला असेल एका जागेवर, तर समजून जायचं की तो आजारी. म्हणजे तुम्ही काऊ सिग्नल्सवरती काम करता की एकंदरीत गाई गाई अ, वागतायत कशा किंवा वावरतायत कशा त्याच्यावरती तुम्ही ठरवता.
काऊ सिग्नल.
अतिशय छान गोष्ट आहे. अ, इतरही पशुपालकांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्या गायी उठतात कशा, बसतात कशा किंवा फिरतात कुठे. तर या गोष्टींकडे लक्ष दिल्यामुळे आपल्याला आपल्या गायींच्या आरोग्याचा स्टेटस आपल्याला समजतो. तर ताई, आता मला तुम्हाला एक अ, अजून एक प्रश्न त्याच्या पुढचा विचारायचा आहे की आता एवढ्या सगळ्या गायी म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस गायी तुमच्या गोठ्यामध्ये आहेत, तर ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे ब्रीडिंग करणं. आणि अ, या गायी चांगल्या निर्माण करण्यासाठी सगळ्यात चांगलं ब्रीडिंग करणं हे गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आता आपण सेक्स सॉर्टेड सिमेन असेल, एम्ब्रिओ ट्रान्सफर असेल, अशा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन आज आपण अ, हे करतोय. तर तुमच्या गोठ्यामध्ये एम ब्रीडिंगचं तंत्रज्ञान तुम्ही कसं अ, वापरता आणि ब्रीडिंग कशा पद्धतीनं करता आणि अ, कोणकोणत्या गोष्टी करता आणि काय प्रामुख्याने महत्त्वाच्या गोष्टी ब्रीडिंग करताना?
अ, गोठ्यामधला ब्रीडिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो.
आता तुम्ही ऐकलं मगाचे, मी सांगितलं मगाशी की आमच्याकडे दोन ते तीन गायी होत्या.
हं.
मग त्या दोन गायींच्या या ज्या तुम्हाला दिसत आहेत या सगळ्या गायी आपण घरच्या घरी तयार केलेल्या आहेत.
घरच्या घरी तयार.
मग ब्रीडिंग म्हणजे काय, हे ब्रीडिंगचा मुद्दा सांगायला लोकांना वाटतं ब्रीडिंग म्हणजे काय, फक्त वासराचं कोणती जात आहे तेवढं बघितलं की झालं.
हं.
आपण ब्रीडिंग म्हणजे काय करायचं की गाईला सिमेंट भरतानापासूनची काळजी घ्यायची की आपण कोणतं सिमेंट भरणार आहे, मग त्या गा ते गाय किती दूध देणार आहे, इथून सुरुवात करायची.
हं. हं, हं. हं, हं.
तिथून सुरुवात केल्यानंतर आपण आता समजा जर साध्या गायी समजा पकडल्या, एक दहा बारा पंधरा लिटर दूध देणाऱ्या गायी पकडल्या तर त्या गायी आपण तीन ते चार सांभाळणार.
हं.
मग त्याच्यावरच्या चांगल्या ब्रीडिंगच्या म्हणजे उच्च प्रतीचं दूध देणाऱ्या गायी जर दोनच सांभाळल्या तर सगळ्याच बाजूंनी आपला फायदा होतो.
हं, हं. हं, हं.
मग आपण ब्रीडिंगवरती काम करायचं म्हणजे त्या ब्री सिमेंट भरण्यापासून सुरुवात करायची की आपण कोणतं सिमेंट भरणार आहे, मग त्या गा ती गाय किती दूध देणार आहे, तिच्या आईनं किती दूध दिलंय, या सगळ्या गोष्टींवरती सिमेंट भरताना लक्ष द्यायचं.
हं. हं, हं.
त्याच्यानंतरची जी कालवड होईल मग त्या कालवडीच्या वजनावरती की उगीच तिला लिटर किंवा अर्धा अर्धा लिटर दूध पाजायचं तसं नाही करायचं.
बरोबर.
मग तिच्या वजनानुसार तिच्या कुवतीनुसार तिला दूध द्यायचं.
हं.
ती कालवड चांगली सांभाळायची तीन महिने. त्याच्यानंतर आता काप स्टार्टर हे भरपूर प्रमाणात सगळं उपलब्ध आहे आपल्याकडे.
भरपूर उपलब्ध आहे.
मग त्या सगळ्या गोष्टी तिला योग्य प्रमाणात द्यायच्या.
हं.
त्याच्यानंतर एका वर्षामध्ये ती कालवड हीटवर येऊन तिला सिमेंट भरणं गरजेचं असतं.
हं, हं, हं.
मग त्या ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ब्रीडिंग की उच्च प्रतीच्या गायी निर्माण करणं.
ब्रीडिंग, ओके. निर्माण.
मग त्याच्यासाठी आता सिमेन आपल्या गोविंद डेअरीने जी सिमेन उपलब्ध करून दिली होती त्यातील बऱ्याचशा भरपूर गायी आपल्याकडे आहेत त्या तयार झालेल्या.
हं, हं.
मग त्यांची क्षमता वगैरे सगळं आपण ज्यावेळेस स्वतः डोळ्याने पाहू किंवा स्वतः त्यांचं दूध काढू त्याच्यानं मग ते आपल्याला समजलं की आहेत म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
मग ब्रीडिंगवरती काम करणे म्हणजे अगदी जन्माला घालण्यापासून सुरुवात करायची.
करायची.
मग त्या गायची शेवटपर्यंत काळजी आपण घ्यायची आणि मग एकदा तयार झाली की मग ती उच्च प्रतीची गाय तयार होते.
बरोबर. एकंदरीत तुम्ही खूप खूप छान माहिती दिली की तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही ब्रीडिंग कसं करता, ब्रीडिंग कसं महत्त्वाचं आहे. तर आता आपण बऱ्याच मुद्द्यांवरती चर्चा केली पशुपालनाच्या आणि आत्ता एक शेवटचा प्रश्न मला तुमच्यासाठी वि- असा विचारायचा आहे की आज लोक हा व्यवसाय करत असताना त्यांच्या पुढे एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की दुधाचे दर उतरतायत, दुधाचे दर उतरतायत, परंतु हे दुधाचे दर चढ उतार होत असताना सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय टिकवून ठेवलेला आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही फायदा अ, करून घेताय, नफा करून घेताय. तर हे या, या गोष्टीविषयी आपल्या पशुपालकांना तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीनं आपण व्यवसाय करू शकतो आणि ह्याच्यामधल्या महत्त्वाच्या बाबी कोणत्या आहेत आणि गोष्टी कोणत्या आहेत त्या?
आता दुग्ध व्यवसाय हा म्हणजे आपण व्यवसाय म्हणतोय म्हणजे ह्याला नाव बिझनेस, हा आपला छोटासा बिझनेस आहे.
हं.
मग आता हा बिझनेस करताना दर दर म्हणजे हे अ, अख्ख्या वर्षात मला वाटत नाही की तीन ते चार वेळा तरी कमी जास्त होतातच होतातच.
होतं. बरोबर.
मग आपण त्या दराची अ, जी अ, तुलना पाहता तर असं काही नाही की शंभर टक्के आपण नफ्यामध्येच चालतो, असं काही नसतं. पण जे अपयश जे येतं आपल्याला ते अपयश सहन करून हतबल न होता आपण ते अ, टिकून राहणं गरजेचं असतं.
हं, हं.
मग याला एखादा पर्याय म्हणून आपण काय करायचं की कालवड संगोपन करायचं, की अ, नुसत्या दुधावरती अवलंबून न राहता आपण कालवडींचं संगोपन करायचं.
कालवडीचं संगोपन.
अ, त्याच्यामध्ये कोंबड्या, अ, शेळ्या पालन ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश करायचा.
हं, हं. हं, हं.
मग या सगळ्या गोष्टी समावेश केल्यानंतर या अ, ऐकायला खूप छोट्या वाटतात, पण या गोष्टींवरती पूर्वीच्या स्त्रिया संसार चालवत होत्या, हे आपल्याला माहिती आहे.
संसार चालवतो. बरोबर.
हे आपल्याला माहिती आहे की कोंबड्या शेळ्यांवरती स्त्रियांनी संसार चालवलेले आहेत.
हं, हं.
मग आपण हतबल न होता कालवड संगोपन, शेळ्या, कोंबड्या या गोष्टींच्याकडेही लक्ष द्यायचं की जेणेकरून जो तोटा होईल तो तोटा सहन करण्याची आपल्यात ताकद आली पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
असं अ, असा हा व्यवसाय आपण हतबल न होता अगदी खंबीरपणे उभं राहून, आणि जरी अपयश आलं तरी पुढचे दिवस चांगले असतातच, काय एकच दिवस अ, टिकून राहत नाही, त्याच्यानंतर पुढे आपल्याला चांगले दिवसही येतात.
चांगले असतात. टिकून राहत नाही. बरोबर. दिवस येतात.
आणि शेतीचा जर विचार कराल, मला म्हणजे मला बऱ्याच जणांनी हा प्रश्न अ, भरपूर ना, एक पंच्याण्णव टक्के लोकांनी हा प्रश्न विचारलेलाच आहे की तुम्हाला क्षेत्र नसतानाही तुम्ही अ, कसं काय एवढा यशस्वीरित्या करता. तर नियोजन ठेवा, आर्थिक नियोजन करा, कामाचं नियोजन करा.
हं.
ते नियोजन केलं की आता आपण अ, समजा कामाला मजूर ठेवले, गडी ठेवले, तर जरी ठेवला, अ, स्वतः करणंच गरजेचं आहे, जरी ठेवला तरी तो व्यवस्थित करतोय का, त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. की मग आता ठेवलाय मग तो करतोय काम, चला जाऊ द्या, आपण नुसतं दूध घ्यायचं, ब-, घालायचं, त्याचा पगार घ्यायचा, या गोष्टी करू नका.
हं, हं.
ते व्यवस्थित होतंय का, कसं होतंय, कारण अ, माझा तर अंदाजे अ, जर गडी आपण ठेवला तर मला नाही वाटत आहे की ते एका वर्षाच्या पुढे त्या लोकांचा गोठा टिकत असेल.
हं, हं.
या गोष्टी होणारच नाहीत, ते स्वतःच म्हणून करणारच नाही. मग आपला, आपला गोठा हा आपला बिझनेस म्हणून स्वाभिमानानं करा, की त्याच्यामध्ये, अ, असं मी का करू हे अशा गोष्टी करू नका.
आपला बिझनेस करा. हं.
जरी तुम्ही मजूर ठेवला तरी पण स्वतः लक्ष द्या त्याच्याकडे, आणि स्वतः लक्ष दिल्यानंतर मला वाटतंय गोष्टी सक्सेस होतातच.
सक्सेस होतात. बरोबर.
या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि स्त्रिया, अ, शक्यतो आता स्त्रिया आपण जे घरामध्ये जे कामं करतो, जर, अ, एखादी दुसरी बाई जर स्वयंपाक करत असेल आणि आपण त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं तर जे ताटात येईल ते खावं लागणार.
जे ते खावं. बरोबर आहे.
आणि हे जर आपण लक्ष दिलं, तिला सांगितलं, प्रेमाने सांगितलं, तर ती आपल्या मनाप्रमाणे करणार.
करा.
याच गोष्टी गोठ्यामध्ये करा.
Okay, okay, okay.
अ, धन्यवाद ताई, म्हणजे फार छान अ, तुम्ही आम्हाला माहिती दिली. अ, तुमचा जो अनुभव आहे खरंच खूप अ, वाखडण्याजोगा आहे. तुम्ही सुरुवात कशी केली, म्हणजे एकंदरीत तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, अ, उच्च शिक्षित आहात आणि त्यानंतरनं डायरेक्टली पशुपालनामध्ये उतरला. आज लोक म्हणतात की हा व्यवसाय अ, शेणा मातीचा आहे आणि एक अ, तरुण अ, उच्च शिक्षित असूनही तुम्ही ह्यामध्ये उतरला आणि चांगल्या पद्धतीनं प्रगती करताय आणि चांगल्या पद्धतीचं पशुपालन करताय आणि कुठेतरी अ, एक अ, जनमानसामध्ये आपली एक प्रतिमा उंचवण्याचं तुम्ही काम करताय. आणि आज खरंच खूप अ, अभिमान वाटतो आम्हाला की अ, तुम्ही आज गोविंद डेअरीच्या अशा प्रगतशील पशुपालिका आहात आणि चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. तर ताई, आम्हाला तुम्ही जो तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल खरंच मनस्वी आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की आपण जर जिद्दीने व्यवसाय केला तर निश्चित पद्धतीनं हा व्यवसाय सक्सेस होतो. म्हणून आम्ही अशाच काही प्रेरणादायी कहाण्या तुमच्यासोबत शेअर करायला अ, करू आणि चांगल्या चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत पशुपालनातल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवू. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की कळवायला विसरू नका. तर अशाच एका नवीन अ, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोट्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये आपण पुनश्च भेटू. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.